Welcome. मी श्रीमती उंदरे कृष्णा रंगनाथ, उपाध्यापिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भायगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. शाळेतले पहिले पाऊल उपक्रमाअंतर्गत सादर करीत आहे स्वरचित कविता शाळेत पहिला दिवस. शाळेत पहिला दिवस. आई बघ शाळेत किती आहे गाजावाजा, आई बघ शाळेत किती आहे गाजावाजा, कारण आज शाळेत पहिला दिवस ना ग माझा, कारण आज शाळेत पहिला दिवस ना ग माझा. अंगणात सुंदर रांगोळी काढलीय बघ, अंगणात सुंदर रांगोळी काढलीय बघ, दारांना छान तोरणे बांधलीय बघ, दारांना छान तोरणे बांधलीय बघ, स्वागताला फुले पण सजलीय बघ, स्वागताला फुले पण सजलीय बघ, रंगी बेरंगी ही फुगे फुगवली बघ, रंगी बेरंगी ही फुगे फुगविली बघ. जणू आ शाळेतला मीच आहे राजा, जणू आ शाळेतला मीच आहे राजा, कारण आज शाळेत पहिला दिवस ना ग माझा, कारण आज शाळेत पहिला दिवस ना ग माझा. नवी कोरी पुस्तके मिळतील मला, नवी कोरी पुस्तके मिळतील मला, नवे नवे कपडे पण मिळतील मला, नवे नवे कपडे पण मिळतील मला, खूप सारे मित्र आज मिळतील मला, खूप सारे मित्र आज मिळतील मला, माझ्या बाई माझे गुरुजी मिळतील मला, माझ्या बाई माझे गुरुजी मिळतील मला, खाऊ गोड मिळणार मला लाडू आज ताजा, खाऊ गोड मिळणार मला लाडू आज ताजा, कारण आज शाळेत पहिला दिवस ना ग माझा, कारण आज शाळेत पहिला दिवस ना ग माझा. राहणार नाही घरी कधी रोज शाळेत येणार, राहणार नाही घरी कधी रोज शाळेत येणार, वाचन लेखन गप्पा गोष्टींनी खूप खूप खेळणार, वाचन लेखन गप्पा गोष्टींनी खूप खूप खेळणार, छोट्या छोट्या स्पर्धामध्ये भाग मी ग घेणार, छोट्या छोट्या स्पर्धामध्ये भाग मी ग घेणार, जिल्हा परिषद शाळेचे नाव रोशन मी करणार, जिल्हा परिषद शाळेचे नाव रोशन मी करणार, हेडमास्तर शाळेचे सत्कार करतील माझा, हेडमास्तर शाळेचे सत्कार करतील माझा, कारण आज शाळेत पहिला दिवस ना ग माझा, कारण आज शाळेत पहिला दिवस ना ग माझा.
मूल्ये आणि कौशल्ये शिकेन मी इथे, मूल्ये आणि कौशल्ये शिकेन मी इथे, यश अपयश पचवणे शिकेन मी इथे, यश अपयश पचवणे शिकेन मी इथे, खिलाडू वृत्तीचे वागणे शिकेन मी इथे, खिलाडू वृत्तीचे वागणे शिकेन मी इथे, भारताचा सुजाण नागरिक घडेन मी इथे, भारताचा सुजाण नागरिक घडेन मी इथे. बक्षीस तर मी मिळवीनच ग, चुकीची भोगीन सजा, बक्षीस तर मी मिळवीनच ग, चुकीची भोगीन सजा. कारण आज शाळेत पहिला दिवस ना ग माझा, कारण आज शाळेत पहिला दिवस ना ग माझा. आई बघ शाळेत किती आहे गाजावाजा, आई बघ शाळेत किती आहे गाजावाजा. कारण आज शाळेत पहिला दिवस ना ग माझा, कारण आज शाळेत पहिला दिवस ना ग माझा, कारण आज शाळेत पहिला दिवस ना ग माझा. धन्यवाद.